शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा गेल्या तीन ते साडेतीन वर्षापासून संघर्ष सुरूच आहे. एकनाथ शिंदे यांनी शिवसेना चोरली. निष्ठावंत शिवसैनिकांच्या जोरावर उद्धव ठाकरे अजूनही लढत आहेत. आपले आजोबा प्रबोधनकार ठाकरे, वडील बाळासाहेब ठाकरे यांच्या विचारांचा वारसा घेऊन उद्धव ठाकरे यांनी नवीन पक्ष चिन्हांसहित लढत दिली. लोकसभेला चांगलं यश मिळालं, विधानसभेला कमी यश मिळालं. मात्र तरीही उद्धव ठाकरे यांचे जे गुण वाखाणण्याजोगे आहेत त्यामुळे भविष्यात उद्धव ठाकरे हे फिनिक्स पक्षाप्रमाणेच भरारी घेणार यात काही शंका नाही. आणि ठाकरे कसे मुख्यमंत्री होणार ते आपण सविस्तर बघूया. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. सुरुवात करूया. महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना हा पक्ष केवळ एक राजकीय संघटना नसून तो भावनांचा महासागर आहे. बाळासाहेब ठाकरे यांनी स्थापलेल्या या पक्षाने अनेक दशके महाराष्ट्राच्या मनावर अधिराज्य केले आहे. दोन हजार एकोणीसमध्ये महाराष्ट्राच्या राजकीय समीकरणात अनपेक्षित घडामोडी घडल्या. शिवसेना भाजप युती तुटली, महाविकास आघाडी अस्तित्वात आली आणि नंतर ठाकरे मुख्यमंत्रीसुद्धा झाले. मात्र त्यानंतर एकनाथ शिंदे यांच्या बंडखोरीमुळे आणि सत्ता पलट्यांमुळे ठाकरे कुटुंब पुन्हा एकदा विरोधी बाकावर त्यांना जावं लागलं. पण अलीकडेच झालेल्या राजकीय हालचालींमुळे राज्यात नवीन समीकरणे तयार होताना दिसत आहेत. भाजपाच्या आक्रमक भूमिकेला उत्तर देताना उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा आपली ताकद दाखवून दिली आहे. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांचा उफाळलेला जनसमर्थन लाट, भाजपाच्या नेत्यांविरोधात वाढत असलेला रोष आणि सर्वसामान्यांच्या मनात ठाकरे कुटुंबाविषयी असलेले आपुलकीचे स्थान या सर्व घटकांच्या आधारे आता पुन्हा एकदा जोरदार चर्चा सुरू झाली आहे. राज्यात पुन्हा एकदा ठाकरेच मुख्यमंत्री. शिवसेना भाजप युती पंचवीस वर्षापेक्षा जास्त काळ टिकून होती. बाळासाहेबांच्या काळापासूनच शिवसेना ही भाजपाची नैसर्गिक सहयोगी मानली जात होती. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपदाच्या वाटणीवरून सुरू झालेल्या मतभेदांमुळे या दोन्ही पक्षांचे मार्ग वेगळे झाले. भाजपाने देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली सत्ता स्थापन करण्याचा प्रयत्नसुद्धा केला होता. उद्धव ठाकरे यांनी काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस मिळून महाविकास आघाडी उभारली. ठाकरे मुख्यमंत्री झाले आणि तीन वर्ष त्यांनी राज्य कारभार हाती घेतला. या काळात भाजपकडून सतत टीका होत राहिली. पण ठाकरे सरकारने कोरोना काळात केलेले निर्णय, शेतकरी कर्जमाफी, पायाभूत सुविधा विकास, मराठी भाषा आणि संस्कृतीसाठी घेतलेले उपक्रम यामुळे जनतेत एक विशिष्ट विश्वास निर्माण झाला होता. मात्र दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बंडखोरीमुळे सरकार कोसळले. भाजपाने तात्काळ आपली कूटनीती वापरून सत्ता आपल्या हातात घेतली.
आणि शिंदे मुख्यमंत्री झाले. या घटनेनंतर उद्धव ठाकरे यांना सत्ता गमवावी लागली, पण त्यांचा जनाधार मात्र डळमळीत झाला नाही. उद्धव ठाकरे यांचा संयमी पण ठाम संघर्ष. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वशैलीत बाळासाहेबांप्रमाणे आक्रमक भाषणशैली नसली तरी संयम, समतोल आणि ठाम निर्णय क्षमता आहे. शिंदे गटाने शिवसेनेचे नाव आणि चिन्ह वापरले तरी उद्धव यांच्यासोबतचे मूळ शिवसैनिक भावनिकदृष्ट्या जोडलेले आहेत. महाराष्ट्रभर असलेल्या सभा, रॅली आणि जनसंपर्क मोहिमेत कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळू लागला. उद्धव ठाकरे यांनी भाजपवर नेहमीच विश्वासघाताचा आरोप केला आणि स्वतःची भूमिका स्पष्टपणे जनतेसमोर मांडली. त्यांच्या शांत पण ठाम भूमिकेमुळे विरोधकांमध्येही आदराची भावना आहे. विरोधी पक्षांचे अनेक नेते अजूनही सांगतात की ठाकरे मुख्यमंत्री असताना राज्यात एक विशिष्ट शिस्त आणि समतोल होता. भाजपाला भारी हे ठाकरेच ठरत होते. अलीकडील घडामोडीमध्ये भाजपाच्या विरोधातील जनतेचा रोष मोठ्या प्रमाणावर आहे. शेतकरी प्रश्न, बेरोजगारी, वाढती महागाई, महिलांवरील अत्याचार यासारख्या विषयावर भाजप सरकारला सतत कोंडीत पकडले जात आहे. ग्रामीण भागात भाजपाच्या योजनांविषयी असलेला असंतोष वाढला आहे. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांनी राज्यभर दौरे करत सामान्य जनतेशी थेट संवाद साधण्याची रणनीती आखली आहे. यामुळे शिवसेनेच्या सभांमध्ये प्रचंड गर्दी होते. आम्हाला पुन्हा ठाकरेच मुख्यमंत्री पाहिजेत अशी घोषणा गावागावात होत आहे. भाजपाच्या नेत्यांनाही हे समीकरण धोक्याचे असल्याची जाणीव होऊ लागली आहे. ठाकरे यांचे नेतृत्व म्हणजे चांगले गुण, सर्वांना एकत्र सोबत घेणे. उद्धव ठाकरे हे राजकारणात आल्यापासून शांत, संयमी तसेच विचारपूर्वक निर्णय घेणारे नेता म्हणून ओळखले जातात. त्यांचा स्वभाव व नेतृत्वशैली बाळासाहेबांपेक्षा भिन्न असली तरी जनतेला भुरळ घालणारे त्यांच्यात अनेक गुण आहेत. संयम आणि समतोल राखण्याची क्षमता. राजकीय दबाव असला तरी ते कठीण परिस्थितीत शांततेत निर्णय घेतात. उद्धव ठाकरे कधीही भावनिक उद्रेकातून निर्णय घेत नाहीत. मुख्यमंत्री म्हणून त्यांचे जे काही गुण होते त्यावेळी जनसंपर्कावर भर होता. ते नेहमी कार्यकर्त्यांशी जोडून राहतात. प्रत्येक जिल्ह्यातील शिवसैनिकांशी संवाद साधून त्यांची समस्या समजून घेतात. पार्टी हे माझं कुटुंब आहे, शिवसैनिक हा माझा कुटुंबातील सदस्य आहे, असा त्यांचा दृष्टिकोन असतो. धोरणात्मक निर्णय क्षमता हे त्यांचा मुख्य गुण. मुख्यमंत्री असताना त्यांनी Mumbai metro, coastal road, Shivbhojan थाळी, शेतकरी कर्जमाफी अशा अनेक योजनांना चालना दिली. कोविड काळात त्यांनी वैद्यकीय व्यवस्था बळकट केली. मराठी भाषा व संस्कृतीबाबत ते नेहमीच आग्रही. मराठी माणसाच्या हितासाठी ठाम भूमिका घेणारे म्हणून त्यांची प्रतिमा उभी राहिली. उद्योग, गुंतवणूक आणि पर्यटन क्षेत्रात आंतरराष्ट्रीय स्तरावर महाराष्ट्राला नेण्याचे त्यांनी अनेक चांगले प्रयत्न केले.
महाराष्ट्रातील आगामी विधानसभा निवडणूक राज्याच्या भवितव्याचा मार्ग ठरवणारी आहे. भाजप शिंदे युतीचे आव्हान. भाजप शिंदे गटाला सोबत घेऊन सत्ता स्थापन केली असली तरी युतीत अंतर्गत अनेक मोठी नाराजी आहे. शिंदे गटातील अनेक आमदारांना पुन्हा निवडून येणे कठीण होईल अशी चर्चा आहे. महाविकास आघाडीची ताकद सोबत राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेस एकत्र येऊन महाविकास आघाडी मजबूत करण्यावर त्यांचा भर आहे. ग्रामीण भागात पवारांचे वर्चस्व तर शहरी भागात शिवसेनेचा प्रभाव आहे. तर काही भागात काँग्रेसचे परंपरागत मतदार व राज ठाकरे यांची वक्तृत्वशैली यामुळे भाजपा अडचणीत येऊ शकते. तरुण मतदाराची भूमिका, बेरोजगारी, शिक्षणातील अडचणी आणि उद्योगांसाठी संधीचा अभाव या मुद्द्यावर तरुण मतदार सरकारकडे नाराजीने पाहत आहे. उद्धव ठाकरे यांनी या तरुणांसाठी वेगळ्या योजना जाहीर केल्यास मोठा प्रतिसाद मिळू शकतो. महिलांचा पाठिंबासुद्धा ठाकरेंना आहे. ठाकरे सरकारच्या काळात महिलांसाठी राबवलेल्या विविध योजनांचा प्रभाव अजूनही महिलांच्या मनात आहे. शिवसेना महिला आघाडी गावोगावी सक्रिय असल्याने हा घटक निर्णायक ठरू शकतो. राजकीय स्थैर्य. गेल्या काही वर्षात वारंवार सत्ता बदल झाला असला तरी ठाकरे पुन्हा मुख्यमंत्री होऊ शकतात व राज्यातील जे काही आता राजकारण चालू आहे त्याला आळा बसून महाराष्ट्राचा कसा विकास होईल, ज्यासोबत सत्तेतील आणि विरोधकातील सुद्धा सर्व पक्षांना घेऊन चालण्याची क्षमता ही उद्धव ठाकरे यांच्यामध्ये आहे. त्यामुळेच आता येणाऱ्या काळात उद्धव ठाकरे पुन्हा एकदा फिनिक्स पक्षाप्रमाणेच भरारी मारून पुन्हा एकदा शिवसेनेचा मुख्यमंत्री करतील अशी आशा व्यक्त झालेली आहे. त्यामुळेच शिवसैनिकसुद्धा आनंदी आहे की आमचा नेता हा सत्तेत नसला, सध्या विरोधी पक्षात असला तरी इमानदार आहे. बाकीच्या नेत्यांप्रमाणे भ्रष्टाचारी आणि गलिच्छ राजकारण करणारा आमचा नेता नाही, तर आमचा नेता हा बाळासाहेबांचा आणि बाळासाहेबांचे विचार घेऊन चालणारा असा हा नेता आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, पुन्हा एकदा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावेत का? तुम्हाला काय वाटतं? तुम्हीसुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.